प्रकरण 46वे, 1932, जर्मनीवर नाझी संकट. एल्साल नीट पाहून घे आपल्या या घराकडे. कदाचित आता आपण पुन्हा इथे येणारही नाही. 1931च्या डिसेंबर महिन्याच्या सुट्टीत कपूथला काही काळ घालवून निघताना आइन्स्टाईन अचानकच एल्साला म्हणाला. दचकून तिनं आइन्स्टाईनकडे पाहिलं तेव्हा तोही या घराला दूर नदीच्या पात्रात हेलकावे खाणाऱ्या आपल्या थिक सेलिंग बोट टमलरला नजरेत भरून घेत होता. वर्षाच्या सुरुवातीलाच केलेल्या ऑक्सफर्डच्या दौऱ्यामध्ये अमेरिकेहून आलेल्या अब्राहम फ्लेक्सनर या शिक्षणतज्ज्ञाशी त्याची भेट झाली होती. फ्लेक्सनरना न्यू जर्सीतल्या प्रिन्स्टन इथे एक मोठी विज्ञान संस्था सुरू करायची होती. आइन्स्टाईननं तिथे एखादं पद सांभाळावं असा लकडा त्यांनी आदल्या अमेरिका दौऱ्यापासूनच आइन्स्टाईनच्या मागे लावला होता. आइन्स्टाईनच्या मनात सध्या त्याच प्रस्तावाचा विचार घोळत होता. खरं म्हणजे इतक्यात जर्मन भूमी कायमची सोडून जाण्याची एल्सा आइन्स्टाईन दोघांचीही इच्छा नव्हती. एल्साचं ते घर होतं. आइन्स्टाईनची जन्मभूमी आणि कर्मभूमीसुद्धा हीच होती. इथे त्याचे कितीतरी जीवाभावाचे मित्र होते. पण इथली बिघडत चाललेली राजकीय परिस्थिती बदलण्याची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. पहिल्या महायुद्धामध्ये साधा सैनिक असलेला ॲडॉल्फ हिटलर आता लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला होता. मोठा नेता झाला होता. 1923च्या सुमारास एक छोटी बंडाळी करताना काही ज्यूंना जीवे मारण्याच्या आरोपाखाली पोलिसांनी हिटलरला तुरुंगात डांबलं होतं. या काळात त्यानं आपले चिथावणीखोर विचार एकत्र मांडणारं एक पुस्तकच लिहिलं. भडक भाषेत लिहिलेल्या त्या पुस्तकाचं नाव होतं माइन काम्फ. तुरुंगातून लवकरच सुटल्यानंतर तो अधिकच त्वेषानं आपल्या विचारांचा प्रसार करायला लागला. त्याच्या मागे लोकांची गर्दी वाढतच चालली होती. याच दरम्यान देशात भयंकर मंदी सुरू झाली. जर्मनीचं चलन मार्कसुद्धा गडगडलं. त्यात पहिलं महायुद्ध संपताना झालेल्या तहामध्ये दोस्त राष्ट्रांनी लादलेल्या जाचक आणि अपमानकारक अटी देशाची खूपच कोंडी झाली होती. या सगळ्या परिस्थितीचं खापर ज्यूच्या माथ्यात फोडत हिटलर सर्वसामान्य जर्मन माणसाला चिथावत होता. त्याची घणाघाती भाषणं फारच लोकप्रिय व्हायला लागली होती. त्याचं सर्वसामान्य लोकांमध्ये मिळून मिसळून वागणं, मिठास बोलणं जनतेला भुरळ घालत होतं. सरकारमध्ये त्याच्या पक्षाच्या सदस्यांची संख्या वाढत चालली होती आणि त्याबरोबरच त्यांचा आवाजही मोठा होत चालला होता. आइन्स्टाईनचे काही ज्यू मित्र जीवाला असलेला धोका ओळखून आधीच देश सोडून परागंदा झाले होते. काही निघण्याच्या बेतातच होते. भर युद्धाच्या काळात संशोधनात गढून गेलेला, राष्ट्रभक्तीसारख्या भावनांवर टीका करणारा, ज्यू असल्याची भीती किंवा लाज नव्हे तर अभिमान बाळगणारा, जगभर फिरून ज्यूबांधवांसाठी निधी गोळा करणारा, लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेला आइन्स्टाईन तर हिटलरसाठी सगळ्यात मोठा शत्रू होता. त्यामुळे आपल्या मित्रांवर आलेली पाळी आपल्यावरती लवकरच येणार हे आइन्स्टाईनला कळत होतं. प्रिन्स्टन अकॅडमी ऑफ ॲडव्हान्स सायन्सेससाठी आलेल्या प्रस्तावावर त्यानं बराच विचार केला आणि अखेर आपला होकार कळवून टाकला. आपल्या सगळ्या गरजांचा विचार करून $3000 ही पगाराची रक्कम त्यानं फ्लेक्सनरला कळवूनही टाकली. एक खुर्ची, काही फळं आणि व्हायोलिन. माणसाला सुखी होण्यासाठी आणखी काही हवंच कशाला?
असं त्याला नेहमीच वाटायचं. या विचारानुसार त्यानं सांगितलेली रक्कम ठीकच होती, पण फ्लेक्सनरला आईन्स्टाईननं सांगितलेला हा आकडा भलताच विनोदी वाटला. संस्थेतल्या साध्या साध्या प्राध्यापकांचा पगारही यापेक्षा जास्त असणार होता. शिवाय आइन्स्टाईन अकॅडमीमध्ये आल्यानं तिची शान वाढणार होती. संस्थेचं आवार फिजिक्सच्या अभ्यासाचं मुख्य केंद्र होऊन जाणार होतं. फ्लेक्सनरनं आईन्स्टाईननं सांगितलेल्या रकमेच्या पाचपट पगार मंजूर केला. आईन्स्टाईननं 6 महिने अकॅडमीमध्ये राहावं आणि 6 महिने जर्मनीमध्ये राहावं असं तुर्तास ठरलं. सामानाच्या तब्बल 30 पेट्यांची बांधाबांध करून आइन्स्टाईन आणि एल्सा अमेरिकेला रवाना झाले. एप्रिलमध्ये परत येतो असं त्यांनी मित्रमंडळींना मार्गोला आणि हेलनला सांगितलं. पण आता आईन्स्टाईनला जर्मनीमध्ये पुन्हा पाऊल ठेवता येणार नव्हतं.